नमस्कार मी पंजाब खास करून शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी सांगायचं <laughs> झालं सा तर नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा यवतमाळ जिल्हा त्याच्यानंतर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर परभणी हिंगोली या भागामध्ये चांगला अठ्ठावीस तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे पण नांदेड जिल्ह्यात मात्र शनिवारी मात्र चांगला जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज खास करून शेतकऱ्याला या एम आय डी सीच्या या ठिकाणून देत आहे कारण की या ठिकाणी पाहिल्याच्या नंतर पीक परिस्थिती बघितल्याच्या नंतर फक्त पिकाला जोपला असाच पाऊस पडला तर नांदेड जिल्ह्यासाठी खास करून आनंदाची बातमी अठ्ठावीस तारखेपर्यंत ता, या तुमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून आनंद लक्ष याच्या राज्यात बघायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांद्यास आणखीन जवळपास पाच दिवस मध्ये दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे सगळ्या पिकांना जीवदान भेटणार आहे ज्या भागात पाऊस पडला नाही त्या भागात देखील पडणार आहे तेलंगणातल्या शेतकऱ्यांचे फोन आले तेलंगणात देखील पडणार आहे त्याच्यानंतर कर्नाटक भागात देखील पडणार आहे म्हणजे जिथं पाऊस पडला नाही त्या भागात सगळीकडे पाऊस पडणार आहे म्हणून खास करून हे नांदेड जिल्ह्यातून आणण्यात येत आहे कारण की नांदेड जिल्ह्यामध्ये पाऊस पडला आहे पण थोडं फरक नाही पडत